तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
अश्विनी बिद्रे खून प्रकरणातील मुख्य आरोपी अभय कुरंदकरला जन्मठेप. अश्विनी बिद्रे खून प्रकरणातील मुख्य आरोपी अभय कुरंदकरला पनवेल सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्याच्याबरोबर सह आरोपी असणारे कुंदन भंडारी आणि फळणीकर या दोघांना 7 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. या निकालानंतर अश्विनी बिद्रे यांचे पती राजू गोरे आणि नातेवाईकांनी या निकालात महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेले विशेष सहकारी वकील प्रदीप घरत आणि तपास अधिकारी संगीता अल्फान्सो यांचा कोल्हापुरी फेटा बांधून सत्कार केला. यावेळी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.